देशातील चौदा राज्यातील प्रमुख शहरातील हातमाग कारागिरांनी उभारलेल्या चाळीस स्टॉल्समधून हातमागावरील कलात्मक, सुंदर आणि दुर्मिळ उत्पादनांची पर्वणी पुणेकरांसाठी खुली झाली आहे. पोचमपल्ली, मदनपल्ली, कलमकारी, कांचीपुरम, गडवाल, वेंकटगिरी, चंदेरी, माहेश्वरी, इरकल, नयनपेठ, बनारस, कोलकाता आणि इतर अनेक शहरातील नाविन्यपूर्ण साड्या, ड्रेस मटेरियलने हे प्रदर्शन सजले आहे. विणकाम, हातमाग कामगारांना प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम स्तुत्य आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध लेखिका व कापड उद्योगाच्या अभ्यासक शेफाली वैद्य यांनी केले. विणकर कामगारांना, हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचलित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्याने आयोजित माय प्राईड माय हॅन्डलूम या भव्य हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन शेफाली वैद्य यांनी केले. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल सिल्क बोर्डचे उपसंचालक श्रीनिवास राव, कासट क्रिएशनचे मुकुंद कासट आदी उपस्थित होते. महाराष्ट्रासह चौदा राज्यातील चाळीसपेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक व विणकरांनी यात सहभाग घेतला आहे. हॉटेल सेंट्रल पार्क, संभाजी उद्यानासमोर, जंगली महाराज रस्ता, पुणे येथे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे.